नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं खरेदी विक्री संघ या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण काष्टी, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहिल्यानगर या ठिकाणी आलेलो आहोत आणि येथील गायींचा संपूर्ण बाजार आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर सर्व प्रकारच्या गायींची चालू मार्केट रेंज तुम्हाला पाहता येणार आहेत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि जे कोणी नवीन असतील तर त्यांनी आपल्या चॅनलला पहिल्यांदा सबस्क्राईब करा. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आजची तारीख आहे 23 ऑगस्ट 2025, वार आहे शनिवार. पाहू शकता काष्टी बाजारात हे खिल्लार गाय, खिल्लार कालवड खाली ठेप्याला वगैरे तुम्ही पाहू शकता. किती दिवस बाकी आहेत अजून? 10 दिवस. काय किंमत सांगता हिची? 35. द्यायचं घ्यायचं कितीपर्यंत?
30 पर्यंत सोडायचे.
30 पर्यंत का? मोबाईल नंबर सांगा.
9975.
9975.
66.
66.
85 66.
85 66. गाव कोणतं?
आळसुंदा, कर्जत.
कर्जत आळसुंदा. नाव काय आपलं?
संतोष पोपट लोंढे.
संतोष पोपट लोंढे. शेतकरी आहे, व्यापारी आहे आपण?
शेतकरी.
शेतकरी आहे. फायनल कितीला होईल?
30 पर्यंत सोडायचे.
30 पर्यंत सोडायचं. का हे हात घालून देत आहे? गरीब आणि शांत समाधान आहे. पाहू शकताय, कासत वगैरे हात घालून देत, शांत आणि समाधानी गाय आहे. पहिल्यावर कॉल. दाताला कसं आहे? चौसा आहे. तर पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. दुसरी गाय आता कवर करू. ताजे जस्ट आता वेलेले, तर ठेप्याला वगैरे तुम्ही पाहू शकता गाय. हो, कोणाच्या आहे गाय? तुमच्या वाले आहे का? खाली काय झाले? गोरा आहे. काय किंमत सांगताय?
ओ आबा, हे बघा युट्यूब.
काय किंमत?
किंमत सांगायला त्याची 1.10 आहे.
1.10. द्यायचे घ्यायचे किती पर्यंत?
द्यायचं घ्यायचं देऊ लाखाला देऊ.
दाताला कशी?
दाताला सहा दात.
सहा दात. किती पिले?
ही पहिले हाताला पिळलेली 20 लिटर.
20 लिटर पिलेले. मोबाईल नंबर सांगा.
9960.
9960.
39.
39.
3641.
3641. गाव कोणतं?
काष्टी.
नाव काय आपलं?
काळ्याबा.
काळ्याबा, काष्टी, तालुका श्रीगोंदा, जिल्हा नगर. तर जस्ट आत्ताच खाली झालेलं आहे मित्रांनो. काय पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. ठेप्याला वगैरे तुम्ही पाहू शकता कशी. पाहू शकता, ज्यांच्या गिरगायसाठी कमेंट्स येतात तर त्यांच्यासाठी ही गिरगाय आपण दाखवतो. साडात वगैरे आणतात. ठेप्याला वगैरे तुम्ही पाहू शकता गाय कशी. ही वेलेले, तर ही वेला झालेले. तर ह्यांची माहिती आपण जाणून घेणार आहोत. काय किंमत सांगता ह्यांची?
गाय जरा पलीकडे घेतल्यास तरी भावा.
नाही, वेलेल सगळी दाखवली. हे एक काय किंमत सांगता ह्याची?
हे गायची आपण 70,000 रुपये किंमत केलेली.
70,000 रुपये. फायनल काय होईल?
फायनल 65,000 द्यायची.
दूध आता चालू किती?
चालू तिला 14 लिटर दूध आहे.
चालूला 14 लिटर. गिराय घरी गिरायक आल्या पिऊन द्यायचा काय?
काल वेलेली आहे आता खुद्द. हा, पिळून देणार, पिळून देणार.
पलीकडल्या गायची काय किंमत?
जे 75,000 सांगितले.
75,000. फायनल काय?
फायनल 70,000 रुपये द्यायची.
70,000 रुपयाला. आपला मोबाईल नंबर सांगा.
8446.
8446.
24.
24.
4843.
4843. गाव कोणतं आपलं?
वाळकी.
वाळकी. नाव का आपलं?
संदीप हरिभाऊ घुसळे.
बर, चालतंय, ठीक आहे. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकताय. दोन गिर गायचा जोड आहे, एक वेला झालेली आहे तर एक वेलेले. पाहू शकताय गाय कशा आहेत. तर दुसरी गाय आपण कव्हर करू. पाहू शकता मित्रांनो, या गायची माहिती जाणून घेऊ. किती दिवस बाकी आहेत वेला?
गेलेले.
वासरू कुठं? गाडीत आहे. दूध किती आहे चालू?
18.
पिऊन देणार गाई घरी गिरायक आलं एखादं?
पिळून द्या ना.
किंमत काय सांगता?
किंमत सांगा त्याची 55.
55. द्यायचे घ्यायचे?
द्यायचं 45ला.
45. मोबाईल नंबर सांगा.
7020251919.
गाव कोणतं आपलं?
इंदापूर.
इंदापूर, प्रॉपर इंदापूर.
प्रॉपर इंदापूर.
चालतं. व्यापार का शेतकरी?
व्यापारी.
व्यापार आहे. नाव का आपलं?
जमीर शेख.
जमीर शेख. चालतं, ठीक आहे. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. तीन आहेत का? कुठल्या? ही ही पण तुमचीच आहे? काय किंमत सांगता हिची? 25,000. बर, दूध किती आहे हिला? 5-5 लिटर. शांत समाधान आहे का बाला? चालतं, ठीक. पाहू शकता, 25,000 किंमत म्हणतायत. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता.
सांगायला तिथे 80,000.
सांगायला 80,000 रुपये. दूध किती आहे चालूला? चालू.
18 लिटर आहे.
9 9 18.
हा हा.
मोबाईल नंबर सांगा बरं
8830 397251.
डबल सांगा.
8830.
8830.
397251.
397251. गाव कुठला?
रुई, इंदापूर भिगवण.
इंदापूर भिगवण रुई. चालतंय. वेत की तो म्हटला इथं?
तिसऱ्यांदा.
तिसऱ्यांदा. वासरू कुठं आहे?
वासरू काय?
ते आहे का? काय?
डेन्मार्कचं वासरू झालं.
आणतुल्या आणतुल्या.
आणतो.
तुला पण डेन्मार्कचं.
बर, चालतं.
1800 वाले इंजेक्शन.
चालतं, ठीक आहे. पाहिजे असेल तर कॉल करू शकता. पाहू शकता मित्रांनो, खाली सडात वगैरे अंतर ठेप्याला वगैरे गाय. तर किती लिटर पेले मागच्या वेळा? 25 लिटर. तर झाडाला वगैरे मोठी गाय. काय किंमत सांगता? किंमत?
तिची 1,05,000.
एक पाच. द्यायचं घ्यायचं किती पर्यंत? किती पर्यंत होईल द्यायचं घ्यायचं?
द्यायची बघा 80ला.
80ला. मोबाईल नंबर सांगा.
8796.
8796.
665842.
665842. गाव कोणतं?
खडकी.
खडकी. व्यापार ना आपला? चाल. नाव काय आपलं?
नवनाथ शेळके.
नवनाथ शेळके. चालतं, ठीक आहे. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. तर या ठिकाणी नोट चालू आहे.
सांगतात होय.
नोट चालू आहे मित्रांनो या गायची. तर दुसरी गाय आपण कव्हर करू. पाहू शकता सडात वगैरे अंतर ठेप्याला वगैरे. तर ह्या गायची माहिती जाणून घेऊ. शेतकरी आहे, व्यापारी आहे आपण? काय किंमत सांगताय?
चाललं व्यापार चाललं.
किंमत काय सांगता? 40. द्यायचं घ्यायचं काय?
बघू आता आल्यावर.
बर, किती 8 दिवस म्हणता वेळेला बाकी? मोबाईल नंबर सांगा बरं आपला.
72 76.
76 76.
72 76.
72 76.
18.
18.
96 96.
96 96. गाव कोणतं आपलं? व्यापार ना आपला? शेतकरी. चालतं. 40,000 रुपये किंमत सांगितलेली, पाहू शकता गे. तर दुसरी काय कवर पाहू शकता, तांबडी काय मित्रांनो. तर या ठिकाणी नोट चालू आहे या गायची. हो, कोण आहे मालक तिचं? तुम्ही आहे? काय किंमत सांगता?
80,000 रुपये.
द्यायचं घ्यायचं?
द्यायचे 70 बराबर देऊ.
शेतकरी आहे का व्यापारी आहे?
शेतकरी, शेतकरी.
शेतकरी. किती लिटर पेलंय दूध?
पहिला 25 पिळलंय.
25 पहिल्यावरला. मोबाईल नंबर सांगा बरं आपला.
935962.
हा.
5505.
बर, गाव कोणतं आपलं?
वाटलूच.
वाटलूच. ओढावं पुढं एकदा काय.
या मामा पुढे.
पाहू शकताय काय मित्रांनो. 25 लिटर पेले पहिल्यावरला. चालतंय, ठीक. पाहू शकता, वेळेला 8 दिवस बाकी आणि ठेप्याला वगैरे कसे आहे काय? दाताला कसं? दाताला? बर, काय किंमत सांगता याची? 75. द्यायचं घ्यायचं काय? काय 60ला?
70ला मग.
70ला मागतात. Mobile number?
9822.
9822.
48.
48.
44 27.
44 27. गाव कोणतं?
माही जळगाव, तालुका कर्जत.
बर, व्यापार ना आपला?
हा, व्यापार.
अंगाची साडाची गॅरंटी? पाहू शकता, मापाला वगैरे चांगली गाय आहे. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. पाहू शकता मित्रांनो, आता या गायची माहिती जाणून घेऊया. काय किंमत सांगताय मामा हिची?
म्हणजे?
हिची?
90.
90. किती पिले दूध?
20 लिटर.
मोबाईल नंबर सांगा आपला.
9420.
हा.
74.
74.
46 27.
46 27. गाव कोणतं आपलं?
माही जळगाव, तालुका कर्जत तालुका.
चालतंय, ठीक आहे. पाहू शकताय त्या ठिकाणी नोट चालू आहे. कितीला मागतात मामा?
हिला मागतात 75,000ला.
75ला मागतात. ही गिराय कुठला?
गिऱ्हाईक हे काय?
मिरज. चालतंय, ठीक आहे.
बर, किती झाला आहे? पार्टी गाय मित्रांनो, किती दिली?
21,000.
21,000 रुपयाला. दूध किती?
दूध 14 लिटर.
14 लिटर. एकच आणली होती का तुम्ही?
एकच आणली होती.
बर, चालतं, ठीक आहे. 14 लिटर दूध म्हणतायत, 21,000 रुपयाला दिली पार्टी गाय. पाहू शकता मित्रांनो, हे गाय. किती दिवस टाइम आहे?
8-10 दिवस.
8-10 दिवस. किती पिले दुधाला?
22 लिटर.
22. काय किंमत सांगता?
1.10 किंमत.
1.10. द्यायचं घ्यायचं का?
तुम्ही मागायचं.
काय 80ला होईल का?
नाही ना, 80ला 90ला नाही घ्या.
होय. मोबाईल नंबर सांगा आपला.
9890.
9890.
104.
104.
604.
604. गाव कोणतं आपलं? इथलंच आहे प्रॉपर. चालतंय, ठीक आहे. कसा आहे बाजार आजचा? तर गिराईक कमी आहे म्हणतायत, आजचा बाजार कमी आहे. गाई दहाला वगैरे मोठे पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. त्याचबरोबर मित्रांनो, आजचा काष्टी गाय बाजार आपण इथे थांबवणार आहोत. व्हिडिओ आवडल्यास इतर शेतकऱ्यांना पण शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.